शेतीसाठी उपयुक्त tractor, ट्रॉली, अवजारे, इलेक्ट्रॉनिक्स मोटर, मोटरसायकल व मालवाहू वाहने चोरी करणाऱ्या एका सराईत टोळीला अखेर amravati शहर गुन्हे शाखेने गजाआड केले असून पोलिसांनी या टोळीकडून तब्बल तेहतीस लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भातकुली पोलीस स्टेशनमध्ये सदानंद पांडुरंग बोचे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टरची चोरी घरासमोरून झाली आहे. या प्रकरणी भातकुली पोलीस स्टेशन ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचा समांतर तपास amravati शहर गुन्हे शाखेच्या पथकाने सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तपासकांनी घटनास्थळ व परिसरातील ऐंशी ते नव्वद ठिकाणचे C C T V footage तपासले. या तपासातून आरोपींनी tractor चोरी करून भातकुली ते बोरगाव मंजू मार्गे सतरा ते अठरा गावांमधून वाहन नेल्याचे स्पष्ट झाले. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी टोळीतील आरोपींचे नावे उघडीस आणून खालील पाच आरोपींना अटक केली आहे, तर एक विधी संघर्षग्रस्त बालकांनाही ताब्यात घेतले आहे. भूषण श्रीकृष्ण ठाकरे वय चोवीस राहणार अनकवाडी, गजानन प्रल्हाद ताठे वय मा वय पंचवीस राहणार मारोडी, मधु मिलिंद सिरसाट वय तीस राहणार आपुर आपोती खुर्द, कार्तिक संजय पोहकार वय तेवीस राहणार मारोडी, वैभव उर्फ छकुला बाबूजी आठवले वय सत्तावीस राहणार कपिलेश्वर अशांना ताब्यात घेण्यात आले असून हे चोरीचे वाहने विक्री करणाऱ्या नाही सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सर्व आरोपीवर यापूर्वीही बोरगाव मंजू, तेल्हारा, दहिंडा पोलीस ठाण्यात रेती चोरी, tractor चोरी आणि डिझेल चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या कारवाईत पोलिसांनी अ, काही आरोपींना ता ताब्यात घेतले असता त्यांनी मोठ्या प्रमाणात कबुली देत tractor, ट्रॉली व शेती साहित्य चोरी केल्याची कबुली दिली आहे. अंजनगाव, paratwada व अकोला येथीलही आरोपींचा या चोरी प्रकरणात समावेश असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या चोरट्यांची टोळी गजाआड झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीमधील साहित्य चोरीचे गुन्हे उघडीस येणार आहेत. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
Audio Jungle.